डिंडीगलची साडी आहे.
ब्लाऊज हां
साडीची जी लांबी रुंदी आहे ना ती पण एकदम व्यवस्थित येणार. साडीची बॉर्डर बघा किती हेवी दिली आहे. हा ब्लाऊज पीस येणार, डिसेंट आणि रॉयल लुक आहे.
की कस्टमर जे असणार आहे त्यांनाच ते भेटणार आहे.
वन सिक्स फोर झिरोची साडी, वर्कवाला ब्लाऊज आहे, वेगळा नाही पैसे नाही आहे, बॅक असणार आहे.
अरे हात असणार आहे आणि हे बॅक डिझाईन मध्ये असल्यानंतर असं दिसणार आहे. तर नमस्कार मंडळी, कसे आहे तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? आम्ही पण एकदम मस्त मजेत आहोत आणि नेहमीप्रमाणे आपण साडीची शॉपिंग करण्यासाठी कुठे आलेलो आहे? आंचल सिल्क मिलमध्ये. आणि आपल्या समोर आहे अंशुल दादा. तर विचारूया की आज काय स्पेशल आहे तुमच्याकडे?
आज जे स्पेशल आहे ते आहे डिझायनर साडीजचं कलेक्शन दाखवणार आहेत. काठापदरामध्ये काहीतरी न्यू व्हरायटी आपल्याला दाखवणार आहे.
अच्छा
तर हा एपिसोड आता यावेळेस पूर्ण प्रीमियम कलेक्शनचा असणार आहे.
अच्छा
तर सुरुवात करूया ही डिझायनर साडीवर ना. ही ट्वेल्व हंड्रेड रुपीजची आहे.
अच्छा ट्वेल्व हंड्रेड पासून डिझायनर साडी स्टार्ट होते.
आहे कमीवाले पण आहेत, तर ते खाली जे ग्राउंड फ्लोअर डिपार्टमेंट आहे ते त्याचं आहे.
अच्छा okay okay okay
इकडे जे आहे ते सगळे डिझायनर ट्वेल्व हंड्रेडपासून आहे.
ओके ओके तर ये बघा मंडळी, याच्यात काय स्पेशालिटी आहे म्हणजे हे स्टोन वर्क वगैरे?
हे बघा कॉन्सेप्ट. एकतर जो फॅ फॅब्रिक आहे हा, ही फुगणार नाही साडी, एकदम प्रॉपर बसेल.
हम्म हम्म
प्लस यामध्ये डी एम सी स्टोन्स आहे, जे ॲक्च्युली ज्यांना माहिती आहे ना, तर त्या हे स्टोन्स आहे ना हे डबल शायनिंग देतात.
ओके हम्म हां हां
चांगली क्वालिटीची जी असते त्यामध्ये यूज होते. हेवी साड्यांमध्ये नॉर्मली हे स्टोन्स यूज असतात डी एम सी. तर त्यातली सिरोस्की कॉन्सेप्ट आहे.
ओके ओके अच्छा बाराशे रुपयाची साडी बघा.
तर ही बाराशे रुपयाची आहे. येस,
ब्लाऊज पीस बघू शकता तुम्ही. ब्लाऊज मध्ये पण मिनिमम हा मिनिमल डिझाईन आहे, पण चांगले डिझाईन आहे.
वर्क येणार. सर्वांमध्ये कलर्स भेटेल. फॉर एक्झाम्पल एक ही साडी आहे, ही साडी बघा, ही पूर्ण जालवर्क आहे यामध्ये, पूर्ण थ्रेडिंग आणि कटदाना कॉन्सेप्ट आहे.
अच्छा आता ओके
ही ट्विल नेटवर आहे. तुम्ही साडीच्या मध्ये पूर्ण भरलेली आहे, पण डिसेंट आणि स्टँडर्ड वाटणार ही साडी.
ओके ओके ओके
साडीची रेंज आहे फक्त बाराशे रुपये, ट्वेल्व हंड्रेड रुपीजची ही साडी आहे.
बाराशे रुपये. अरे वा,
रेंजप्रमाणे ही साडी खूप छान आहे. आणि असं उलटा पण भाग बघणार ना तुम्ही, प्रॉपर वर्किंग आहे, नॉटेड आहे प्रॉपर.
हो हो बरोबर.
हे सगळे पॅक पीस तुमच्या समोर ओपन करतोय, म्हणजे एकदम न्यू स्टॉक आहे हा.
नेटमध्ये न्यूज. आणि लास्टमध्ये तुम्ही बघू शकतात की ब्लाऊज पण हे बघा चांगले डिझाईन, हा वर्क मध्ये वर्कवाला ब्लाऊज एकदम.
वर्कवाला ब्लाऊज येणार आहे.
दादा मी तर इथे नेहमी येत असतात, मला तर माहिती आहे इथपर्यंत कसं पोचायचं. तर आपले जे नवीन सबस्क्रायबर्स असेल त्यांना इथे पोचायचं असेल तर ते कसं येऊ शकतं इथे?
तर बघा, समजा कोणी ट्रेनवर नाही येत असेल तर त्यांना Panvel साईडला यायचं आहे आणि रिक्षावाल्याला फक्त सांगायचं की जय भारत नाका, इकडे फेमस आहे हा स्टोर.
हां जय भारत नाका. ओके
तर तिकडून पाच सहा स्टोर्स आतमध्येच आहे माझा स्टोर, आंचल सिल्क मिल नावाचं आहे. नाहीतर कोणाला पण गुडलक स्टोर विचारला तरी पण चालेल, इकडे फेमस आहे तो, तर सर्वांना माहिती आहे.
ओके
ब्राईट आहे बाजूला, तर इकडे हा फेमस लेन आहे, माहिती पडेल.
फेमस लेन आहे जय भारत नाका.
असं काही असेल तर त्यावर जे स्क्रीनवर तुम्ही नंबर देणार असाल त्यावर कॉल पण करून विचारू शकता किंवा लोकेशन मागू शकता. हा एक कॉन्सेप्ट एकदम न्यू आहे.
असं असं कॉटन टाईप वाटते ना?
नाही, हा आहे पूर्ण विस्कॉस फॅब्रिकवर आहे.
हां Viscose fabric.
Yes,
अरे वा. आणि हे बघा कलर शेड बघा, म्हणजे डबल शेड मध्ये आहे.
जो गटचोलाचा कॉन्सेप्ट असतो ना त्या यामध्ये घेतला. गटचोला नाही आहे हा, पण त्याचा कॉन्सेप्ट घेतला आहे.
हम्म हम्म
बांधणीचा लुक येतोय पदरावर, पूर्ण साडीला कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे,
ओके म्हणजे नेहमीपेक्षा तर काहीतरी नवीन आहे. आणि कलर कॉम्बिनेशन, कलर कॉम्बिनेशन पण चांगलं आहे.
युनिक आणि नवीन आहे.
वर सिरोस्की, हा सिरोस्की डायमंड.
स्वारोवस्की आहे आणि याचा जो आहे मेन ब्लाऊज येणार. हे बघा,
ओके हे बघा याचे ब्लाऊज.
आता कॉन्ट्रास्ट तुम्ही बघा, ही साडी असेल,
हे साडी असेल आणि हे ब्लाऊज असेल तर स्टिच केल्यानंतर काय एकदम भारी लुक येणार आहे, मस्त.
हे बघा, हा कोण कॉन्सेप्ट आहे,
आणि याच्यात पण तू बघू शकते प्रणीत, इथे पण कलर्स वेगवेगळे आहे.
बॉर्डर कॉन्ट्रास्ट आहे, त्याप्रमाणे कॉन्ट्रास्ट आहे. येस, आतमधले कलर चेंज होणार.
जसे हां, जसे इथे ग्रीन आहे, इथे गोल्डन आहे, इथे पिंक आहे.
हां, एक कंप्लेंट येतात, आम्ही गेलो माल नाही भेटला.
हां हां, बरोबर आहे.
आमच्याकडे लिमिटेड स्टॉक येतो, कारण की आम्हाला खूप टाईम लागतो सगळं चूज करायला आणि सगळ्या गोष्टीसाठी.
येस येस
त्यासाठी तुम्ही या, सध्या सर्वांमध्ये स्टॉक अवेलेबल आहे, भरपूर स्टॉक आहे.
पण नेहमी सांगतात की व्हिडिओमध्ये बघून तुम्ही येणार आणि तुम्ही सांगणार की स्टॉक नाही आहे, तसं नाही आहे.
येस,
पटकन या आणि नवीन नवीन स्टॉक्स तुम्ही घेऊन जाऊ शकतात घरी.
घेऊन जाऊ शकता.
टू फाईव्ह हंड्रेड थ्री थाउजंडपर्यंत हे साडीचे लुक आहे, पण तुम्हाला इथे फक्त सोळाशे ऐंशी रुपयाला भेटणार आहे.
हां, सोळाशे ऐंशी रुपयाला भेटेल. येस, कलर्स पण भेटेल यामध्ये.
मस्त. आणि पॅटर्न आहे विस्कोस ना, विस्कोस.
विस्कोस बांधणी ही साडी आहे, ही आमच्याकडे खूप फेमस साडी आहे. हे बघा,
अरे वा, कलर शेड बघा ना, काहीतरी वेगळं.
<laughs> कलरपेक्षा ना याची रेट बघा तुम्ही, ही इतकी भारी साडी आहे.
अच्छा,
कॉन्सेप्ट बघा, चौदाशे तीस रुपये.
रेट मस्त, चौदाशे तीस, फोर्टीन थर्टी. अरे बापरे
येस, चौदाशे तीस रुपयाची साडी आहे ही. साडीचा कॉन्सेप्ट बघा.
बापरे, मस्त. म्हणजे हे साडीचे जे कलर कॉम्बिनेशन आहे ना ते एकदम I catching आहे. म्हणजे जसं तुम्ही बघितलं बघू शकतात की हे, अ, काय बोलतात याला, पिकॉक शेडमध्ये, पिकॉक शेड वाला.
हां, याला झिरो टू हंड्रेड टोन बोलतो म्हणतो.
हा, काय बोलतात?
झिरो टू हंड्रेड म्हणजे इकडून लाईट कलर चालू झाला, खाली येता येता डार्क कलर झाला, तो zero to Hundred tone याला म्हणतात.
अच्छा, okay okay. झिरो टू हंड्रेड टोनची साडी पण मंडळी तुम्ही बघू शकतात.
येस,
आणि हे डार्क शेडमध्ये ब्लाऊज पण आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
ब्लाऊज कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे ना, डार्क कलरचा,
आणि ब्लाऊजमध्ये बघा डिझाईन एकदम काहीतरी व्हेरायटी आहे बटरफ्लायचं.
वर्किंग येणार आहे प्रॉपर.
म्हणजे युनिक युनिक डिझाईन तुम्हाला बघायला इथे नक्कीच भेटणार आहे मंडळी.
येस,
तर हे आपल्या स्पेशल एपिसोड होणार आहे डिझायनर साडीसाठी, तर नक्कीच भेट द्या मंडळी, खूप तुम्हाला चांगलं वाटेल. आणि खूप खूप काय बोलतात,
तर या रेंजमध्ये जे आता तुम्हाला सांगतोय थाउजंड टू टू थाउजंडपर्यंत जे आमच्या ग्राउंड फ्लोअरमध्ये साड्या असतात तेवाले, त्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे, भरपूर डिझाईन्स भेटेल तुम्हाला आणि कलर्स पण भेटेल सर्वांमध्ये आणि कलर्स युनिक असतात आमच्याकडे.
हां हां
तर तुम्ही येऊ शकता, त्या बजेट असेल तर त्यामध्ये पण तुम्हाला भरपूर साड्या भेटून जाईल.
हां,
तर आता आपण दाखवूया अजून पुढे प्रीमियममध्ये अजून, तर ते आपण दाखवूया, भेटून जाईल.
ओके ओके. म्हणजे तुमच्या बजेटप्रमाणे इथे साडी भेटून जाईल, तसं काही इश्यू नाही आहे.
डिझायनर्समध्ये पण भरपूर भेटेल, काठापदरामध्ये पण भेटून जाईल. आता एक ही डिझाईन बघा,
आता हे काय आहे म्हणजे प्रीमियम?
हे पण फॅन्सीमध्ये आहे, पण याचं जो वर्किंग आहे एकदम प्रीमियम कॉन्सेप्टचं वर्किंग आहे, पूर्ण जर्किंग जर्कन कॉन्सेप्ट आहे यामध्ये, सॅटिनवर आहे.
ओके ओके ओके. अच्छा, आता थोडा प्रीमियममध्ये आपण बघूया की साडी थोडा म्हणजे ट्वे टू प्लस ना, टू थाउजंड प्लस.
ही ही अठराशेची आहे, कारण की आत माल आला आहे तर एकदा दाखवून देऊ असं, कारण unique Concept आहे,
हां, अठराशे. Okay okay okay. कलर पण ॲज युजल मस्त आहे, एकदम वाईन कलर एकदम.
मस्त येणार. हां, पूर्ण साडी ही अशी येणार आहे, ऑल ओव्हर भरलेली येणार आहे, वर्किंग एकदम मस्त येणार आहे.
हां, ऑल ओव्हर भरलेली साडी.
हे बघा,
हे बघा, एकदम भरलेली साडी आहे आणि ॲज युजल त्याचे जे कॉन्सेप्ट आहे ब्लाऊजचा ते पण एकदम भरलेली आहे.
ब्लाऊज पीस
हे बघा, आणि साडी एकदम सॉफ्ट आहे, असं नाही आहे की म्हणजे प्रीमियम आहे तर.
सॉफ्ट येणार, फुगणार नाही.
आणि याचे वर्क बघा एकदम म्हणजे थ्रेड वर्क आणि स्टोन वर्क, आणि थ्रेड आणि स्टोन मध्ये आहे हे वर्क.
येस,
आणि कलर पण एकदम भारी आहे, बॉर्डर पण एकदम चांगली आहे आणि नेसल्यावर एकदम सॉफ्ट एकदम बसणार आहे हे साडी, एकदम खूप मस्त आहे.
सॉफ्ट बसेल एकदम. येस, एकदम मस्त, एकदम वेडिंग कलेक्शन आहे, खूप मस्त येणार,
अठराशे रुपयाला
एकदम प्रीमियम कलेक्शन. जे सेल्फ डिझाईन असते ना ते वाले साड्या जे स्वतःचे डिझाईन केलेले आहे,
स्वतःचे डिझाईन केलेले साडी, तुम्ही स्वतःचे डिझाईन केलेले साडी आहे ना?
जे मी हां नेहमी दाखवतो.
हा, तर सरांची स्वतःची डिझाईनची पण साडीज आहे, तुम्ही बघू शकता.
हे बघा साडी.
कलर म्हणजे काय बोलतात ते, आपल्या कलर डिक्शनरीमध्येच नाही असा कलर आहे.
येस, एकदम युनिक कलर येणार.
<laughs> एकदम युनिक कलर एकदम. आणि पॅटर्न बघा, म्हणजे सर्व साडीचे जे पॅटर्न्स आहे वेगवेगळे, असं नाहीये की नेहमीचे सेम सेम पॅटर्न्स नाही आहे इथे.
हे बघा. हां, नाही सेम नाही आहे. अच्छा, दुसरी गोष्ट, हे पूर्ण साडीमध्ये एक पण स्टोन चिटकवलेला नाही आहे.
अच्छा,
प्रीमियम साडीमध्ये काय असतं, भरपूर लोकांना असं आहे की स्टक चिटकवलेलं गम गमचं दाग हे सगळं नको आहे.
नको आहे.
हे पूर्ण हँडवर्क आहे, तुम्ही बघणार तर. हे बघा,
ओके, हा ये बघा, तुम्ही इथे बघू शकतात वर्क आहे.
पाठीमागून वर्क पूर्ण बांधलेला वर्क आहे,
हा, चिटकलेला म्हणजे गमचा असेल तर पाठीमागे तुम्हाला असं दिस दिसणं बघू दिसणारच.
बघू शकता. हां, ते थ्रेडवरनं प्रॉपर स्टिच केलेलं आहे प्रॉपर.
मस्त आहे. हे बघा, आणि याचे ब्लाऊज, अच्छा ब्लाऊज तिथे आहे. आणि असं फुल वर्कमध्ये तुम्हाला ब्लाऊज पण भेटून जाणार आहे.
येस, तर हा ब्लाऊज आहे.
हे बघा बुट्टी डिझाईन मध्ये, म्हणजे हे आपण ड्रायक्लीन आहे की ड्रायक्लीन ड्रायक्लीन करू शकतो.
हे बघा, हे ड्रायक्लीन, हां प्रीमियम कलेक्शन ड्रायक्लीन येणार आहे.
ड्रायक्लीन आहे
हा कॉन्सेप्ट बघा, एकदम न्यू आणि युनिक कॉन्सेप्ट आहे.
प्रीमियम कलेक्शनमध्ये ब्लॅकमध्ये. तर ज्यांना ब्लॅक ब्लॅक आहे की नेव्ही ब्ल्यू आहे?
हा ब्लॅक आहे, त्यामुळे दुसरे कलर पण भेटेल.
अच्छा, तर ज्यांना ओके ज्यांना ब्लॅकची आवड आहे त्यांच्यासाठी पण खूप चांगला ऑप्शन आहे.
हा ब्लॅक आहे. हे बघा, वर्किंग बघा तुम्ही, किती युनिक वर्किंग आहे, जो कॉम्बिनेशन यामध्ये टाकला आहे.
हे पण वर्क. ओके ओके ये साडी, ये साडीचं म्हणजे काय बोलू शकतात, कुठलं मटेरियल वगैरे?
तर फॅब्रिक जो आहे तो फँडी सॅटिन आहे, पण हा हेवी फँडी सॅटिन आहे.
हम्म. ओके
ही फुगणार ना साडी, एकदम मस्त बसेल. दुसरी गोष्ट, ज्यामध्ये वर्किंग केलेलं आहे तो कॉन्सेप्ट घेतलेला आहे असा की व्हाईट कलरचा धागा यूज करायचा होता ब्लॅक कलरवर, तो थोडा वेगळा दिसतो.
ओके ओके,
पण आता या साडीमध्ये जेव्हा उठून आला तो एकदम छान दिसतोय. आणि कटदाना कॉन्सेप्ट आहे विथ सिल्वर जरी आहे.
छान दिसतोय.
हे बघा, पूर्ण सिल्वर धागा जरी आहे, सिक्वेन्सेस आहे सिल्वर कलरचे, त्यासाठी साडीचा लुक एकदम प्रीमियम येतोय.
ओके ओके, प्रीमियम येतं.
आणि जो याचा ब्लाऊज आहे, मेन याचा ब्लाऊज बघा, तो कॉन्सेप्ट बनवला आहे.
अरे वा, म्हणजे फ्रंटमध्ये, बॅकमध्ये आणि हँडमध्ये सर्व फुल भरलेला, म्हणजे साडी पण वेगळं आपल्याला स्टिच वगैरे करायला द्यायची गरज नाहीये.
आणि दोन्ही हात सा म्हणजे हॅवी लुकच्या हॅवी लुक आणि स्टँडर्ड साडी, दोन्ही गोष्ट एकामध्ये.
स्टँडर्ड साडी आहे.
ही साडीची रेंज काय असेल समजा प्रीमियममध्ये आहे तर?
मस्त. ये साडीच्या रेंज थ्री प्लस तर असणारच, थ्री टू फोर थाउजंड पर्यंत. हां, अरे बापरे, चोवीसशे two thousand four hundred eighty रुपीजमध्ये, म्हणजे थ्री प्लस तर बोलतच होती, पण चांगलं आहे.
चोवीसशे ऐंशी रुपये. हां, चोवीसशे ऐंशी.
तर असं साडी आपण बाहेर घ्यायला गेलो तर कितीला भेटणार?
तर समजा थ्री टू फोर तर तुम्ही गॅस केला आहे, बाकी दुकानाची मजे त्याला किती घ्यायचे त्याप्रमाणे.
हां, अच्छा, <laughs> म्हणजे थ्री थाउजंड फोर थाउजंड पर्यंत ये साडी जाणार, म्हणजे बाहेर आपण घेतली.
<laughs> येस, आता हा कॉन्सेप्ट बघा, हे साडीचं कॉम्बिनेशन कलर आणि थ्रेडिंग बघा.
ओके, वाव, हे तर खूप मस्त वाटलं मला. म्हणजे कलर जे आहे ते, जे पिंक कलर आहे ते एकदम काहीतरी वेगळंच दिसते.
हे बघा,
हा, अशी साडी मी घेऊन गेली गेलेली आता लग्नाला पण.
तो तर तो पण कॉन्सेप्ट दाखवणार, तो तर एकदम युनिक आणि प्रीमियम कॉन्सेप्ट आहे.
हा, युनिक आहे, पण हे पण एकदम भारी आहे. म्हणजे जे कलर कॉम्बिनेशन जे सिल्वर मध्ये पिंक पिंक डिझाईन, राणी पिंक.
हां, पिंक, राणी पिंक, ते पण असं राणी कलरचं कॉम्बिनेशन घेतलेलं आहे पूर्ण यामध्ये.
हा मस्त.
कॉम्बिनेशन बघा किती छान आहे.
हे बघा, साडी नेसल्यावर किती चांगलं दिसेल, एकदम भारी. म्हणजे जे बॉर्डर आहे ते वेगळंच आहे, बॉर्डर वर्क बघा एकदम.
एकदम मस्त. आणि ब्लाऊज पीस आणि ब्लाऊज पण बघा, ब्लाऊज पण तुम्हाला एकदम भरलेला भेटणार आहे, म्हणजे शिवल्यानंतर एकदम भारी दिसेल.
याचा हा ब्लाऊज पीस. येस,
ब्लाऊज कम अ, साडी.
हिची रेंज गेस करा किती आहे.
याची रेंज तसं बघायला गेलो काय असणार थ्री थाउजंड.
थ्री थाउजंड रुपीजची आहे. यामध्ये तुम्ही एकदम बरोबर गेस केलं आहे.
ओके, म्हणजे आहेत नॉलेज झालंय की हा इथलं इत- इथलं रेट कुठे आहे, कु- किती आहे ते सांगू शकतात, पण हे साडी तुम्हाला बाहेर थ्री थाउजंडला भेटणार नाहीये, ते शक्य नाहीये.
तर आचलमध्ये येता येता तुम्हाला पण नॉलेज झालं आहे की काय रेट असली पाहिजे. <laughs> सांगू शकतात. येस, शक्य नाही आहे, नाही आहे.
हा एकदम ते मी बोलू शकतात.
पहिली गोष्ट, डिझाईन केलेली साडी तसे पण सगळ्यांना नाही भेटणार, सेम पॅटर्न नाही भेटणार, पॉसिबल नाही आहे.
येस, सेम पॅटर्न पण भेटणार नाहीये आणि असं साडी तुम्हाला एवढं कमी रेट, अफोर्डेबल रेटमध्ये भेटणारच नाहीये. कारण आपण व्हिडिओमध्ये तर सर्व काही दाखवू नाही शकत, तुम्हाला इथे येऊन एकदा व्हिजिट करायलाच लागेल, कारण हे जे वर्क वगैरे आहे तुम्ही हात लावून बघणार आणि ज्यांना खरं नॉलेज आहे त्यांना ऑफकोर्स समजणारच.
हां, माहिती पडेल, हंड्रेड पर्सेंट माहिती पडेल.
येस.
तर सुंदर साडी दाखवली त्यांनी. आता आणखी एक साडी बघा.
हे बघा,
अरे वा, हे बॉर्डरवाली डिझाईनच एकदम भारी आहे.
अरे बापरे, बॉर्डर आणि जे कलर कॉम्बिनेशन जे असतात ना ते कुठेही तुम्हाला बघायला.
हां. हो.
कुंदन स्टोनची साडी, म्हणजे आपण म्हणतो ना कुं कुंदन कलर, जे वेगवेगळे कलर येतात
हो.
हा हा हा,
हां.
तेव्हा ते ही साडीचं युनिकनेस आहे.
अरे वा,
वा,
हे बघा,
कुंदन स्टोन मध्ये.
एकदम राणी काय बोलतात तसं, राणी महल बघत पेनते ना,
<laughs>
हा, राणी महलमध्ये.
अशी काहीतरी.
राजघराणा कॉन्सेप्ट.
हा, राजघराणा कॉन्सेप्ट मस्त.
हा, राजघराणा कॉन्सेप्ट. हो, नमस्कार. हो, हे लास्ट टाइम होते ना साडी नेसवायला?
हां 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 येस, सोनू.
काय नाव यांचं? हां, सोनू सर आलेत बघा.
तर हे इकडेच असतात नेहमी. समजा आम्ही नसलो इकडे, सुरतला असलो कधी पण, तर हे तुम्हाला प्रॉपर गाईड करणार, सगळे पॅटर्न्स दाखवणार, सेल्समॅन प्रॉपर प्रोव्हाइड करणार.
हां. हम्म.
ओके,
हो.
काही कंप्लेंट असेल तुम्ही यांना पण करू शकता. किंवा माझा मोठा भाऊ आहे, आपण दादा पण इकडेच असतो, तर यांना पण तुम्ही सगळं विचारू शकता किंवा काय कंप्लेंट असेल तरी पण यांना सांगू शकतात.
नमस्कार सर. हो. बरोबर. हो.
पॅटर्न कुठला पाहिजे असेल त्यांना हे गाईड करणार तुम्हाला, एकदम प्रॉपर प्रमाणे गाईड करणार.
हो, नेहमी आपण जो टी व्हीमध्ये चेहरा दिसतो त्यालाच अप्रोच करतो, पण अंशुल सर नाही भेटले तर त्यांचा भाऊ आहे किंवा सोनू सर असतील, ते तुम्हाला प्रॉपर गाईड करतील आणि साड्या दाखवतील.
हां, येस, हो सर असेल. येस,
पण या साडीबद्दल बोलायचं झालं तर खूप छान, खूप आवडली मला ही साडी.
कलर्स पण मस्त भेटेल
खूप मस्त आहे.
हां.
सर्वांमध्ये. अच्छा, हे सगळे युनिक कॉन्सेप्ट्स आहे, डिझाईन केलेले आहे, त्यासाठी लिमिटेड स्टॉक आहे,
हम्म,
बरोबर.
पण तुम्हाला नेहमी काहीतरी न्यू न्यू भेटत राहणार. तुम्ही एकदा दुकानात व्हिजिट करा तर तुम्हाला माहिती पडेल की स्टॉक कसा आहे आमच्याकडे.
हो, बरोबर.
बरोबर.
तुम्ही नवीन असाल तर नक्की या एकदा.
येस,
क्वालिटी तुम्ही टच करून, लुकिंग टचिंग इथे फ्री आहे. तुम्ही एकदा नक्की भेट देऊन बघा, तुम्हाला आवडतील इकडची क्वालिटी.
हां, जी पिंक कलरची साडी आपण दाखवली ना, ती साडी नेसल्यावर अशी दिसेल. याची प्लेट्स बघा किती मस्त बसते, एकदम प्रॉपर सॉफ्ट आहे, बॉर्डरचा मेन लुक आहे, असं राजघराणा कॉन्सेप्ट आहे एकदम. याचं ब्लाऊज पण एकदम भरलेला आहे ना, यामध्ये ब्लाऊज नाही दिसत आहे, ब्लाऊज एकदम मस्त भरलेला येणार आहे.
येस येस,
आणि पदर पण एकदम बघा
मस्त. म्हणजे नेसल्यावर एकदम प्रॉपर आपले जे शेप आहे ते घेणार, एकदम असा फुगले फुगले वाटणार नाहीये.
प्रॉपर पदर येणार आहे. हां, हे सगळे प्रीमियम साडीज आहे, हे पाच पाच सहा सहा हजारप्रमाणे विकतात बॉम्बेमध्ये.
हम्म,
याची चांगली सेलिंग होते आणि नेसल्यावर पण खूप रिच, आणि याचे म्हणजे फॅब्रिक जे यूज केलेलं आहे ते प्रीमियम फॅब्रिक आहे.
प्रीमियम फॅब्रिक आहे.
येस,
दीदी, आता एक नवीन कॉन्सेप्ट आला आहे जॅकेट ब्लाऊजमध्ये.
अरे वाव, मस्त.
म्हणजे ही जॅकेट आहे.
मस्त आहे.
अरे वाव,
येस, हा जॅकेट आहे, हा याचा आतमधला पार्ट ब्लाऊजचा.
असं वाटत पण नाहीये की हे साडी दाखवते तुम्ही, काहीतरी म्हणजे वेगळंच. म्हणजे हे ब्लाऊज पण येणार आहे, भरलेला जॅकेट पण येणार आहे आणि साडी.
आणि याच्यावर अजून सरप्रायझिंग ही रेडीमेड साडी आहे, रेडी टू वेअर आहे.
अच्छा, अरे वाव, आजकाल साडी <laughs> कोणाला नेसायला येत नाही असं असेल तर तुम-, तुमच्याकडे असं ऑप्शन पण आहे, ready to wear sari है ना.
Yes, ready to wear.
अच्छा, रेडी टू वेअर साडी आहे, म्हणजे पल्लू वगैरे आहे ते सर्व रेडी आहे. तर मी तुम्हाला घालून दाखवते, म्हणजे रेडी टू वेअर साडी आहे. इथे हुक असणार आहे, इथे हुक लावायचं आहे तुम्हाला आणि असं तुम्हाला पदोर घ्यायचं आहे. हे बघा, है ना, रेडी टू वेअर साडी. आणि याच्या आतमध्ये तुम्हाला असं ब्लाऊज येणार आहे आणि वरती जॅकेट पण येणार आहे बघा. आणि असं लुक येणार आहे तुम्हाला, भरलेला जॅकेट येणार आहे, साडी येणार आहे आणि आतमधले असं तुम्हाला एक स्लीवलेस ब्लाऊज येणार आहे. तर किती मस्त वाटते, एकदम भारी. तर हे आहे तुमच्याकडे म्हणजे, अ, स्टॉक असणार आहे?
Yes, stock, हां, स्टॉक अवेलेबल आहे.
stock असणार आहे. तर रेडी टू वेअरचे साडी पण ऑप्शन आहे, म्हणजे ज्यांना साडी नेसायला येत नाहीये ते आणि फटकन तुम्हाला कुठेतरी जायचं असेल तर तुम्ही असं रेडी टू वेअर साडी घेऊ शकतात.
आणि हे सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये पण आहे.
आणि लुक मध्ये पण तुम्ही बघू शकतात आणि लग्नामध्ये पण असं घालून गेलं काय एकदम शो स्टॉपर असणार आहे तुम्ही, एकदम भारी.
एकदम मस्त.
आवडली ना तुला?
हो, आणि कलर पण एकदम भारी, असं नाही की फक्त पॅटर्न आहे, कलर पण एकदम भारी आहे. वर्क कुठला असणार आहे दादा?
हा दीदी, पूर्ण सिक्वेन्स जरीचा वर्क आहे.
ओके ओके, सिक्वेन्स जरीचं वर्क आहे मंडळी आणि खूप सुंदर आहे.
येस
वर्क पण एकदम भारी आहे आणि कलर पण एकदम भारी आहे. तर हे आपल्या फ्रेंड्सला भेटणार ना, आले काय?
येस येस भेटणार भेटणार.
ओके ओके, तर नक्कीच व्हिजिट करा मंडळी. ज्यांना पटकन कुठे ऑकेशनमध्ये जायचं आहे, टाइम नाही आहे, तरी रेडी टू वेअर साडी तुम्ही घालू शकतात आणि तुमचे लुक आहे ते एकदम नंबर वन असणार आहे. तर जॅकेटमध्ये, अ, तर जॅकेटमध्ये अजून एक डिझाईन तुम्हाला बघायला भेटते.
येस,
तर ही किती रेंजमध्ये असेल?
जसं ही आहे पस्तीसशे साठ रुपये आहे, थ्री फाय सिक्स झिरो.
ओके,
याची ही साडी येणार, ही रेडी टू वेअर नाही येणार.
रेडी टू वेअर साडी नाही येणार आहे, हे म्हणजे साडी तुम्हाला नेसायला लागेल, पण कॉन्सेप्ट सेम आहे.
नाही, हे हां ड्रॅप करायला लागेल आणि हा सेम कॉन्सेप्टमध्ये आहे.
ओके,
इनर येणार आहे विथ सेंटर वर्क येणार आहे आणि हा पूर्ण असं जॅकेट येणार आहे. सो हा असा लुक येणार प्रॉपर.
वाव, मस्त.
हे बघा, फुल स्लीव्सचे हात येणार, वर्क येणार प्रॉपर. हा असा कॉन्सेप्ट आहे,
आपल्या इथे तर आपल्याला असं कधी ब- बघायला नाही भेटलं ना प्रणित, काहीतरी नवीन, हा, काहीतरी न युनिक आणि नवीन कॉन्सेप्ट आहे, म्हणजे जॅकेट डिझाईन साडीमध्ये एकदम भारी.
एकदम युनिक कॉन्सेप्ट आहे. यामध्ये हा कॉन्सेप्ट येणार आहे. हे बघा, यामध्ये कलर्स भेटून जाईल आपल्याला.
आणि हे साडी,
अच्छा, रेडीमेड ब्लाऊज पीसमध्ये अजून पण ऑप्शन्स आहे आमच्याकडे. तुम्ही येणार तर तुम्हाला दाखवणार पण आम्ही.
अच्छा अच्छा, सर्व काही आपण दाखवू नाही शकत एकच व्हिडिओमध्ये.
वेगवेगळे व्हरायटी अजून आहेत आपल्याकडे. हां, त्यासाठी आता आपण काठापदरामध्ये पण दाखवूया.
हां,
काठापदरामध्ये फॅन्सी कॉन्सेप्ट्स पण आहे, काठापदरामध्ये पैठणी कॉन्सेप्ट्स पण आहे, ते सगळं आम्ही दाखवू. प्युअरमध्ये आहे, सोबरमध्ये आहे, सर्वांमध्ये तुम्हाला दाखवून देतो. फॅन्सीमध्ये बघितलं,
फॅन्सीमध्ये तर तुम्ही बघितलंय, आता आपण थोडा ट्रेडिशनलमध्ये जाऊया. अ, पैठणी ना, हे पैठणी डिझाईनमध्ये.
येस, पैठणी कॉन्सेप्ट्समध्ये येणार आहे.
ओके,
तर हे सगळे ही सेमी पैठणीमध्ये येणार आहे सगळं आर्ट सिल्कवर.
हम्म, हम्म.
तर हे बघा कॉन्सेप्ट्स,
वाव, कॉम्बिनेशन, मुनिया कॉन्सेप्ट.
मुनिया कॉन्सेप्ट घेतला आहे आणि जो जो पदर येणार आहे तो असं येणार आहे.
हां हां,
हे बघा,
Peacock design.
Yes.
आपल्या पैठणी म्हणजे सेमी पैठणी असणार आहे, पण कॉम्बिनेशन खूप मस्त एकदम कलरचा.
हां, ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे अशी.
ओके ओके
हे बघा, हा कॉन्सेप्ट येणार. कलर्स भेटेल तुम्हाला यामध्ये.
ओके. कारण ज्यांना म्हणजे डिझायनर साडीज नाही आवडत असेल तर ते ते काटापदरामध्ये पण तुम्ही बघू शकता.
यामध्ये पण घेऊ शकता. येस, तर हे कलर्स भेटून जाईल तुम्हाला.
याच्यात मध्ये पण खूप सारे ऑप्शन्स आहेत.
हे इरकलमध्ये चेक्स कॉन्सेप्ट.
इरकल, हे थोडा साऊथ इंडियन ना, इरकल, इरकल डिझाईन.
हां, असं कॉन्सेप्ट.
तर हे बघा चेक डिझाईनमध्ये
हे चेक्समध्ये येणार, प्लेनमध्ये पण येणार.
असं व्हेरायटी तुम्हाला बघायचं असेल तर नक्की शॉपमध्ये एकदा व्हिजिट करा मंडळी.
पुन्हा असा कॉन्सेप्ट आहे.
येस येस.
हे बघा,
आणि जे आपले नवीन सबस्क्रायबर्स असेल त्यांच्यासाठी सांगू इच्छितो खूप.
तर हा पण आर्ट सिल्कमध्ये येणार आहे इरकल, जे आता सर्वात ट्रेंडिंगमध्ये जे आहे ती गोष्ट ही वन सिक्स फोर झिरोची साडी आहे.
हां, वन सिक्स फोर झिरोची साडी आहे आणि हे
हां, विथ वर्कवाला ब्लाऊज आहे, वेगळा नाही, पैसे नाही आहे या त्यामध्ये इन्क्लूड आहे.
अरे बापरे, एवढं भरलेला ब्लाऊज.
हां, सोळाशे चाळीस रुपये. तुम्ही हे दोन दोन अडीच हजार रुपये देतात हे भरायचे.
म्हणजे हे हात असणार आहे आणि हे बॅक डिझाईन मध्ये असणार आहे.
बॅक असणार आहे, बॅकला असे बुट्टे पण दिलेत कुठे इनकेस अटॅच करायचे असेल तर त्याप्रमाणे. आणि हे हात बघा किती हॅवी आहे.
हे बघा, असं शिवल्यानंतर असं दिसणार आहे, एकदम भरलेला.
येस, हे बघा, सोळाशे चाळीस रुपये.
हे ब्लाऊज आपण लास्ट टाइम आपण भरून घेतलेलं होतं प्रणित, I think two thousand eight hundred की थ्री थाउजंडची फक्त भरल्या भरण्यासाठी घेतलं होतं मी ब्लाऊज.
हे कलंजली पैठणीमध्ये हा कॉन्सेप्ट येणार आहे.
हां हां
आता आमचा प्रयत्न चालू आहे की अजून कमी कॉन्सेप्ट हे रेट्समध्ये आम्ही हे साड्या आणणार, पण ते आता कॉन्सेप्ट चालू आहे, कॉस्टिंगमध्ये बसवतो आहे.
ओके. हां हां.
तर भरपूर दुसऱ्या डिझाईनमध्ये पण तुम्हाला हे कॉन्सेप्ट भेटा बघायला भेटेल आता पुढं.
पण हे आता कितीला तुम्ही सांगितलं?
सोळाशे चाळीस रुपयाला सध्या आहे, one six four zero.
सोळाशे चार, one six four zero only.
Yes,
मस्त. असं साडी पण बघू शकतात. कलर्स पण आहे याच्यात अवेलेबल, कलर्स पण भेटून जाईल मंडळी.
colours भेटून जाईल.
तर हे बघा वन सिक्स फोर झिरोमध्ये तुम्हाला असं भरलेला कॉन्सेप्टमध्ये कुठेच नाही भेटणार आहे. तर नक्कीच या. कुठे यायचं आपल्याला?
Aanchal Silk Mill Panvel मध्ये, Kapad Bazar.
Aanchal Silk Mill Panvel मध्ये, Kapad Bazar.
तर हे इक्कटमध्ये आहे. हे जे तुम्हाला नेहमी सांगतो ना, साऊथ इंडियनमध्ये काहीतरी युनिक येणार, तर ही ती युनिकनेस आहे.
मटेरियल. हां हां. साऊथ इंडियनसाठी तर इथे खूप फेमस आहे. आपण आधी कुठलं दाखवलं होतं ते आपल्या पट्टू साडीज, आजपर्यंत तो पट्टू साडीज विकतात मंडळी.
पट्टू साडीज भरपूर विकतो, आजपर्यंत विकतोय त्या साड्या. <laughs> ज्यापासून ओपनिंग झाली आजपर्यंत फक्त डिझायनिंग चेंज होतात, फॅब्रिक तोच राहतो, कॉन्सेप्ट तोच राहतो.
अच्छा, आणि कलर कॉम्बिनेशन पण वेगवेगळं.
हां, ते वेगवेगळे येत राहतात.
मस्त.
हे बघा,
याचे क ब्लाऊज पीस असतील ना?
पुन्हा पटोला टाईपचं बॉर्डर येणार, इक्कट कॉन्सेप्ट येणार आहे, मध्ये प्रॉपर प्रिंट मीना आहे.
हम्म हम्म हम्म.
कॉन्सेप्ट बघा, कलर्स भेटेल, कलर्स युनिक आहे याचे, तर मी तुम्हाला कलर्स पण दाखवतो तुम्हाला.
मस्त आहे. आणि कलर पण, कलर्स मस्त आहे. अच्छा, याच्यात कलर्स पण आहे.
येस येस,
याच्यात कलर कॉम्बिनेशन बघा मंडळी, किती चांगलं चांगलं कलर्स घेऊन आलेलं आहे कॉम्बिनेशन ये आहे.
हे बघा,
आणि तुम्हाला ग्रीन पिकॉक शेडमध्ये भेटेल, पिंक शेडमध्ये भेटेल, राणी पिंक शेडमध्ये भेटेल.
हे सगळे यातले कलर्स आहेत. कलर्स एकदम युनिक आणि न्यू आहे.
अरे वा, पॅटर्न तर युनिक आहेतच, पण कलरमध्ये पण तुम्हाला तुम्हाला एक वेगळं पॅटर्न
काहीतरी वेगळा पाहिजे तर एकदम स्टँडर्ड कॉन्सेप्ट आहे हे.
एकदम मस्त. प्रीमियममध्ये तुम्हाला काटापदरामध्ये बघा किती चांगलं ऑप्शन आहे इथे.
आणि रेंज वाईज आहे, वन सिक्स फोर झिरोची रेंज आहे याची, सोळाशे चाळीस रुपये.
One one six four zero only.
Softness बघा किती आहे कपड्यामध्ये,
म्हणजे हे हां ओकेशनसाठी तर खूप चांगलं ऑप्शन आहे.
खूप छान आहे. तर एक हा कॉन्सेप्ट बघा, हे साऊथ इंडियन कॉन्सेप्ट आहे वेडिंगसाठी,
म्हणजे ब्राईड ब्रायडल वेअर आहे, ब्रायडल वेअर आहे.
ब्रायडल वेअर आहे. हा कॉन्सेप्ट बघा,
म्हणजे सिम्पल आपले जे सिल्क साडी आहे त्याला साऊथ इंडियन कॉस्ट.
हां, हे साऊथ इंडियन कॉन्सेप्टमध्ये भरपूर आता ब्राईड नेसतात ना, तर त्या प्रमाण साडी आहे ही.
बरोबर बरोबर. त्याच्यात तुम्ही डायमंड्स वर्क केलेलं आहे ना शिरोस्की.
पूर्ण हॅवी. तर हे बघा, हे साडीची सॉफ्टनेस पण प्रॉपर येणार आहे.
ओके.
हे बघा, हे बघा, खालचा पार्ट आहे पूर्ण.
आणि शाईन बघा,
हे नेसल्यावर साडीचा लुक येणार आहे पूर्ण. हा ब्लाऊज पीस येणार आहे, डिसेंट आणि रॉयल लुक.
डिसेंट आणि रॉयल लुक. आणि कलर पण एकदम भारी आहे, म्हणजे गोल्ड गोल्ड शेडमध्ये.
हां, अजून कलर्स आहेत त्यामध्ये, दुसरे कलर्स पण भेटेल.
ओके, मस्त.
कॉन्सेप्ट बघा, पूर्ण टिश्यू कॉन्सेप्टवर ही साडी आहे.
म्हणजे ब्रायडल वेअर, म्हणजे टिश्यू कॉन्सेप्ट. हां,
साडीची बॉर्डर बघा किती हेवी दिली आहे, म्हणजे साडी डिसेंट आणि रॉयल लुक देणार आहे.
म्हणजे एक डिसेंट आणि हा रॉयल लुक आहे, एकदम सिम्पल लुक आहे पण एकदम रॉयल लुक देणार आहे तुम्हाला. मस्त.
अच्छा, यामध्ये तुम्ही कॉम्बिनेशन जे वर्कवाले ब्लाऊज असतात, ज्या पहिले तुम्हाला राणी कलरचा ब्लाऊज होता त्या तसा पण तुम्ही कॉन्सेप्ट करू शकता यावर, तर अजून लुक वाढेल साडीचा.
हां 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 ते पण घालू शकतात. येस. म्हणजे तुम्ही अ, दुसरे पण ब्लाऊज याला म्हणजे मॅचिंग करू शकतात भरलेला.
करू शकतात. Yes yes. हे लिमिटेड स्टॉक अजून तुमच्यासमोर दाखवतो आहे पॅटर्न्स. हे बघा, पूर्ण जरी कॉन्सेप्ट येणार आहे. सर्वांमध्ये कलर्स भेटेल आपल्याला.
सुरुस्की.
सगळं वेडिंग कलेक्शन आहे हंड्रेड पर्सेंट.
ओके.
हे बघा, प्रॉपर वर्किंग कॉन्सेप्ट येणार आहे. हे सॅटिन कॉन्सेप्ट आहे.
Satin concept.
हां, हे साडीचा लुक खूप मस्त आहे. हे कांचीपुरममध्ये विथ वर्किंग आहे. हे सॅटिनमध्ये आहे. जसं पूर्ण कॉन्सेप्ट असं आहे ना, इंग्लिश कलरमध्ये कोणाला पाहिजे असेल तर आता खूप ट्रेंडिंगमध्ये पण आहे सध्या.
Okay.
ही वाली साडी आहे सॅटिनमध्ये.
वाव,
साडी एकदम युनिक येणार आहे.
मस्त कलर एकदम I catching आहे. म्हणजे सर्व साडी आपण आता उघडून नाही दाखवू शकते, तर वरती वरती तुम्हाला दाखवते.
हां, तर हे वरती वरती दाखवूया साडी बघा.
हे पण एकदम ब्रायडल ब्रायडल टाईप आहे. कलर एकदम भारी आणि ते कॉम्बिनेशन जे दिले ना थ्रेड वर्कचा ते एकदम भारी वाटते ना तेच.
साडी बघा, एकदम मस्त आहे तो. तो कसं सिल्वर पण नाही आहे, एकदम प्रॉपर सगळं वेगळाच लुक आहे.
हा, रोज गोल्ड, रोज गोल्ड बोलू शकतात.
रोज गोल्ड टाईपचा लुक दिला याला.
हा, रोज गोल्ड आहे.
कॉन्सेप्ट बघा, याचा ब्लाऊज पण एकदम छान येणार आहे.
वा,
इनफॅक्ट हा ब्लाऊज आहे साडीचा.
हे बघा.
हे बघा, हा ब्लाऊज आहे.
अरे वा,
कलर्स यामध्ये पण भेटेल तुम्हाला.
मस्त.
हे म्हणजे हे आम्ही प्रॉपर डिझायनिंग करून घेतो.
ओके
विविंग तर येतात, पण यामध्ये स्टोन कुठे बसवायचे आहेत, किती गॅप ठेवायचा, हे सगळं आमचं काम असतो यामध्ये.
ओके ओके ओके.
हे आचलमध्ये तुम्हाला युनिकनेस भेटेल ना, तर हे याच गोष्टीची भेटेल आपल्याला.
बरोबर. म्हणजे या साडीमध्ये तुम्ही असा सुरस्की डायमंडचा वर्क बघणार तर काहीतरी वेगळंच वाटते.
हे बघा, वेगळंच वाटणार आहे. हे बघा कॉन्सेप्ट बघा,
बरोबर. मस्त. त्याच्यामुळेच ते साडीचे लुक अजून एक एनहॅन्स केलं.
लुक अजून येते. हे बघा ब्लाऊज बघा.
आणि हे बघा ब्लाऊज पीस, ब्लाऊज पीसच्या बॉर्डरमध्ये पण तुम्हाला वर्क भेटणार आहे.
जसं आता हे साडी आपण पुन्हा एकदा लांब करून दाखवू कशी वाटते ना. हे बघा, हे साडीचा हा पदर येणार आहे, हा मिड भाग येणार आहे, पुन्हा शोल्डर, पूर्ण साडी अशी भरलेली येणार आहे पूर्ण. आणि साडीची जी लांबी रुंदी आहे ना, ती पण एकदम व्यवस्थित येणार आहे, पूर्ण येणार आहे.
भरलेली ब्लाऊज. हां, म्हणजे फुल. हां,
हां, फुल येणार. आणि तो ब्लाऊज पीस येणार आहे साडीचा. हे बघा ब्लाऊज पीस बघा. ही साडी आहे एकदम रेंज वाईज येणार आहे. हे रेंज एकदम मस्त रेंजमध्ये ही साडी येणार आहे. थ्री टू फाय झिरोमध्ये, बत्तीसशे पन्नास रुपयेमध्ये ही साडी आहे.
वाव.
तर या रेंजला तुम्हाला एकदम चेरी ऑन the cake आहे.
हां बरोबर. बट थ्री थाउजंड म्हणजे ते रेट तर खूपच कमी आहे, बत्तीसशे पन्नास रुपये रिजनेबल रेट आहे.
बत्तीसशे पन्नास आहे. बत्तीसशे पन्नासमध्ये एकदम रिझनेबल रेटमध्ये एकदम मस्त साडी तुम्हाला भेटणार आहे.
मस्त. याच्यात पण कलर भेटणार आहे तुम्हाला.
कलर्स भेटेल, एकदम युनिक कॉन्सेप्ट आहे, एकदम मस्त. हे आवडणारच आवडणार असा कॉन्सेप्ट आहे हा.
ओके ओके, मस्त,
डिजिटलमध्ये कॉन्सेप्ट दिला आहे पूर्ण. पदर बघा, एकदम डिजिटल कॉन्सेप्टमध्ये पदर आहे साडीचा.
भारी,
साडी बघा फक्त ही
एकदम भारी. डायमंड बघा एकदम शायनिंग.
वर्किंग बॉर्डर कॉन्सेप्ट बघा.
हा, म्हणजे पिकॉकचं वर्क आहे. हे हे आहे ते नॉर्मल आहे, म्हणजे ही साडी आपल्याला बघायला भेटणार, कॉमन असतात, पण साडीला
हां, डिजिटल कॉन्सेप्टचा बुट्टा आहे. येस, हे कॉमन असते. यामध्ये जे डिजिटल बुट्टा आहे ना तो एकदम न्यू आहे आणि ते मीना केलेलं आहे पूर्ण वर्क.
युनिक आहे. बरोबर.
बॉर्डरचा वर्क बघा किती हेवी आहे एकदम.
ओके ओके, मस्त.
हे बघा, प्रॉपर हेवी जरकनचा काम आहे.
ये नॉर्मल एक साडीला तुम्ही असं म्हणजे डिझायनर लुक दिलेला आहे, ते तुम्हाला इथे नक्कीच ब- बघायला भेटणार आहे.
येस, दिसणार आहे एकदम. साड्या फुगणार नाही, एकदम मस्त बसतात.
त्याच्यासाठी हां,
असं वाटतं की कडक कपडा, अजिबात कडक नाही, एकदम सॉफ्ट कपडा आहे.
कडक नाही हां.
याचा हा ब्लाऊज पीस येणार आहे. ब्लाऊज पीसला झरकन बॉर्डर येणार आहे.
वा,
Contrast blouse piece with zircon border हा कॉन्सेप्ट आहे.
मस्त. म्हणजे हे ब्लाऊज तुम्ही शिवून याच्यासोबत अ, घातलं तर ते अजून उठून दिसेल.
हां, अजून लुक येणार, कारण की डिजिटल बुट्टा आहे ना, त्याप्रमाणे ग्रीन कलरचा आहे, तर त्याप्रमाणे तो कॉन्ट्रास्ट घेतलेला आहे यामध्ये, असं आहे.
हां, ग्रीन कलरचं आहे. ओके ओके ओके, मस्त, काहीतरी वेगळं आहे.
याची जी रेंज आहे ती इतकी रिझनेबल आहे. नॉर्मली पाच पाच सहा सहा हजार रुपयाला हे साड्या भेटतात.
हां हां,
आपल्याकडे आहे तीन हजार चारशे पन्नास रुपयाला आहे sari, three four five zero.
Three four five zero मध्ये मंडळी हे बघा, एकदम ब्रायडल साडी, ब्रायडल लुक मध्ये असं साडी भेटणार, एकदम भारी आहे.
एकदम युनिक आणि न्यू कॉन्सेप्ट आहे. अच्छा, याच्यामध्ये आपल्याला बावीसशे रुपयाची रेंज पण भेटेल. असं नाही की हेवी आहे, भरपूर लोकांचा बजेट कमी असतो किंवा वेडिंग दुसऱ्यांच्या वेडिंगमध्ये नेसून जायचे, तर त्यासाठी पण ऑप्शन आहे.
ओके, हां,
सेम साडीमध्ये बावीसशे रुपयाची पण साडी आहे. जे पहिले आम्ही तीन हजारमध्ये काढल्या होता तो कॉन्सेप्ट आता आम्ही बावीसशे रुपयामध्ये काढला आहे.
ओके,
हे बघा, दोन हजार दोनशे रुपयामध्ये हा कॉन्सेप्ट आहे.
दोन हजार दोनशे रुपयेमध्ये, म्हणजे तुम्हाला बजेट तुमचे कमी असेल तर तुम्ही असं पण, हां, असं पण घेऊ शकता.
हे घेऊ शकता. हा लिमिटेड स्टॉक असेल, कारण की यामध्ये ॲक्च्युली हे अशी गोष्ट आहे की तीन हजार रुपयामध्ये हे साड्या होत्या, तर याचा फॅब्रिक आम्ही जितका होता तितका सगळं घेतला आणि कमीमध्ये आणला.
हां, हो,
तर ना हे होलसेलमध्ये पण भरपूर जातो आणि सेम रेंजमध्ये जातोय. बावीसशेमध्ये होलसेलमध्ये पण जातोय, तर तुम्हाला हे बावीसशे रुपयालाच भेटेल होलसेलमध्ये.
ओके, मस्त, भारी. त्याचे पण कलर्स आहे.
याचा हा ब्लाऊज पीस तुम्हाला माहिती असेल, साऊथ इंडियन लुक असंच करतात, तर हे ते साड्या आहेत आणि या रेंजमध्ये भेटणार नाही आहे, या रेंजमध्ये भेटणार नाही.
बरोबर, ते साडी आहे. तेच मी बोललो ना, ते साडी. हां, आमच्या साऊथमध्ये तुम्हाला फक्त हे साडी भेटणार आहे, पण हे जे वर्क आहे ते तुम्हाला नाही भेटणार आहे.
हां, ते नाही भेटणार.
बरोबर. हे पण एकदम मस्त आहे आणि तुम्हाला थोडा हेवीमध्ये जायचं असेल तर तुम्ही असं हेवी रेंजमध्ये पण जाऊ शकता.
तर हे आहे
तर ब्रायडल साड्या बघितल्या आपण. आता अंशुल सर काय दाखवताय आता?
पैठणी.
पैठणी.
येस,
हां, तर पैठणी साड्या पण बघूया आपण.
हे बघा, हे सगळे आता कच्चा माल आहे.
या बघा.
हे नंतर आम्ही पॉलिश आणि सगळं करून देतो.
ओके. हां,
हे बघा,
पैठणी हे बघा. हम्म, तर सर्व प्रकारच्या साड्या तुम्हाला मिळणार आहेत.
यामध्ये आर्टमध्ये पण भेटेल, प्युअरमध्ये पण भेटेल, दोन्ही गोष्ट सगळं भेटेल आपल्याला.
हां,
कपडा एकदम सॉफ्ट येणार आहे, ऑल ओव्हर वर्किंग येणार आहे, प्रॉपर विविंग प्रॉपर येणार पूर्ण साडीला.
हे बघा. हां,
ब्लाऊज पीस पण असं contrast, exact blouse piece matching contra contrast आहे हे.
मी कुठनं पण व्हिडिओ बघताय तर नक्की एकदा भेट द्या. आपल्या रेल्वे स्टेशनपासून हार्डली दहा ते पंधरा रुपये चार्ज करतात तुम्ही तुम्हाला शेअरिंगमध्ये जर तुम्ही येताय तर.
हां, बाकी फिफ्टी रुपीज घेतात इकडे यायला.
हो
बघा, तुम्ही खरेदीला कुठेही जात असेल ना तर एकदा व्हिजिट करून जावा, तुम्हाला माहिती पडेल.
हो,
काहीतरी वस्तू तुम्हाला अशी भेटणार की मार्केटमध्ये त्याची रेट जास्तच असेल पण कमी नसेल.
बरोबर. आपल्या Panvel मधनं कुठनं लांब लांब जात आहे तर आपल्या जवळच्या जवळ नक्की एकदा भेट द्या, आवडेल तुम्हाला क्वालिटी आणि जे काही यांनी साड्या दाखवल्या त्या त्या पण तुम्हाला आवडतील.
येस,
हे बघा आता.
हे बघा, हे सगळे पैठणीमध्ये कॉन्सेप्ट दाखवतोय मी.
हां, हम्म, आणि आता पैठणीचे कॉन्सेप्ट बघा, कलर युनिक डिझाईन बघा, भारी.
हे बघा,
हा कलर बघा कसला आहे.
हे सर्वांमध्ये भरपूर कलर्स पण भेटेल, कशा कशामध्ये स्पेशल कलर्स पण भेटेल.
हां, आणि एक एक कलरमध्ये पण मिळतील ना?
हे बघा, हे कॉन्सेप्ट पण भेटून जाईल. जेव्हामध्ये फक्त ते ऑर्डर द्यायला लागेल, त्याप्रमाणे जसं आपल्याला पुढे विचारायला लागेल की पॉसिबल होईल तर भेटून जाईल.
ओके ओके, चालेल.
आता मी तुम्हाला जो थोडा अजून प्रीमियम कलेक्शन आहे माझ्या पैठणीचा ते दाखवणार आहे.
हम्म. हां, तर इकडे येऊन तुम्हाला जसा हवा तसा तुम्हाला बजेट प्रमाणे साड्या मिळतील. हे बघा, आता प्रीमियम कलेक्शनमध्ये आपण पैठणी बघूया.
हे साडीचे कलर्स असे आहेत ना, ते आम्ही पण भरपूर कलर्स पहिल्यांदा बघितले.
वा, छान कलर आहे ना?
हे बघा,
हम्म. हे बघा.
हे बघा, हे सगळे प्युअरमध्ये. हा, हे प्युअरचं कलेक्शन आठ आठ दहा दहा हजार रुपये याचे शोरूमवाले घेतात.
हम्म.
आपल्याकडे ही आहे पाच हजार दोनशे रुपयाला.
ओके.
आणि असे कलर्स मला तर नाही वाटत की बघितले असेल, बघितले असेल तर हे आठ हजार दहा हजारलाच बघितले असेल तुम्ही.
पैठणीमध्ये युनिक युनिक कलर, ते बघा, ते पण तुमच्या बजेटमध्ये.
हे बघा, हे पाच हजार दोन पाच हजार दोनशे.
हम्म.
कॉम्बिनेशन बघा किती युनिक आहे. हे बघा,
मस्त.
हे बघा.
हम्म.
तर आता आपण पूर्ण शोरूम तर नाही दाखवू शकत, भरपूर व्हेरायटीज आहे, पण आम्ही पॉसिबल जे जे आहे ते सगळं आपण तुम्हाला दाखवलेलं आहे. ही पाच हजार दोनशे रुपयामध्ये व्हेरायटी दाखवली आहे. एक पॅटर्न अजून दाखवतो, दिंडीगलची साडी आहे ती. ती साडी एक स्पेशल साडी आहे, ती दाखवतो तुम्हाला. दिंडीगल
हम्म. काय डिंडीगल?
हँडलूम दिंडीगलची साडी आहे.
हां,
हे बघा, एकदम प्युअरची साडी आहे ही, प्युअर जरी कॉन्सेप्ट आहे. कलर कॉम्बिनेशन एकदम मस्त येणार आहे याचे. कलर्स तुम्हाला भरपूर भेटून जाईल यामध्ये.
पिंडीगल.
दिंडीगल एक सिटीचं नाव आहे, तिकडे हे साड्या तयार होतात. दिंडीगल, येस.
हम्म. हे बघा, छान साडी आहे.
हे बघा, यामध्ये पण तुम्हाला भरपूर कलर्स भेटून जाईल. सर्वांमध्ये कलर ऑप्शन्स आहे, व्हेरायटी भरपूर आहे, पण सगळं दाखवू शकत नाही.
हां,
तर तुम्ही एकदा व्हिजिट करा, तुम्हाला नक्की काहीतरी आवडणार आहे, हे माझी गॅरंटी आहे.
वा.
आजचे जे एपिसोड होता ते स्पेशली प्रीमियम कलेक्शन दाखवण्याचा होता आणि तुम्हाला आवडलं असेल तर नक्की एकदा व्हिजिट करा आचल सिल्क मिलमध्ये, जे जय भारत नाकामध्ये आहे. आणि अ, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तर नंबर दिलेलाच असेल, तर तुम्ही कॉल करून नक्की येऊ शकतात. प्रीमियम कलेक्शनमध्ये काठपदरचं पण आहे आणि डिझायनर साडीज पण आहे आणि खूप एकदम व्हेरायटीज ऑफ कलेक्शन्स आहे.
डिझायनर्स पण आहेत,
तर जे मी घातलेलं आहे ते साडी फक्त एकच पीस आहे, तर जे लकी कस्टमर जे असणार आहे त्यांनाच ते भेटणार आहे.
लकी कस्टमर घेणार तो, असं आहे. तर याची रेंज आपण सांगून देऊ.
आणि याची जी रेंज
रेंज आहे थ्री आहे थ्री एट डबल झिरो, तीन हजार आठशे रुपयाला आहे.
तीन हजार आठशे रुपयाला आहे मंडळी.
येस.
इथे आल्यावर पण तुम्हाला तीन हजार आठशे रुपयेमध्येच भेटणार आहे आणि खूप चांगला ऑप्शन आहे. नक्कीच व्हिजिट करा मंडळी. परत आपण भेटूया नवीन एपिसोडमध्ये. Bye bye.